नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपण देवपूजा ही दररोज करत असतो. दररोज देवपूजा करताना आपल्याला काही नियमांचं किंवा काही नियम पाळायचे असतात किंवा आपल्याकडनं काही चुका ह्या होऊ द्यायच्या नसतात. आपण सर्वजण दररोज देवपूजा करतो आणि दररोज देवपूजा करूनही आपण म्हणतो की बघा, आम्ही दररोज देवपूजा करतो तरी देखील आम्हाला देवपूजेचं फळ मिळत नाही. तर बघा, आपल्याकडनं कळत नकळत देवपूजा करताना जर का काही चुका होत असतील किंवा आपल्याला काही देवपूजेचे नियम माहिती नसतील तर यामुळे आपल्याला ह्या देवपूजेचं फळ मिळत नसतं आणि ह्या झालेल्या चुकांचे काही दोष आपल्याला लागतात, त्यामुळे आपल्याला देवपूजा केल्याचं पूर्ण फळ हे मिळत नसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज देवपूजा करताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्याचप्रमाणे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत किंवा कोणते नियम पाळून देवपूजा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ जर का बघायला आवडत असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचप्रमाणे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही प्रश्न विचारू शकतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दररोज आपण उठल्यानंतर देवपूजा करतो. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. देवपूजा करताना काही जणांकडून काही चूक होतात किंवा काही जणांना देवपूजा कशी करावी याची माहिती नसते. देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम तुम्ही पाळले पाहिजेत, त्यामुळे नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्य नियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन हे नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. देवपूजा ही प्रातःकाली करावी, म्हणजे सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजेला बसावे. देवांचे स्मरण करत पूजेला सुरुवात करावी. कपाळाला गंध लावून घ्यावा. समई आणि उदबत्ती ही अगोदर लावून घ्यावी. देवपूजा करताना दररोज स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालून पूजा करावी. देवाची पूजा करताना नेहमी आपण आसनावर बसायचं आहे. तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. बघा, देव आपण जिथे मांडलेले आहेत देवांपेक्षा उंच आसनावर बसून आपण कधीही देवपूजा करायची नाही किंवा कुठली सेवा करायची नाही किंवा कुठली कोणत्याच प्रकारची पूजा आपल्याला करायची नसतं. नेहमी देवांपेक्षा आपलं जे आसन आहे हे कमी उंचीचं असावं आणि नेहमी कोणतीही पूजा करताना किंवा दररोजची पूजा करताना आपल्याला बसायला आसन घेऊनच पूजाही करायची आहे. जर का तुम्ही बसायला आसन घेत नसाल तर बघा, यामुळे आपण जी पूजा करतो याचं फळ, याचं पुण्य आपल्याला हे मिळत नसतं, ते जमिनीला अर्पण होतं. यासाठी बसायला आसन घ्यायचं आहे पूजा करताना. पूजा करण्याच्या अगोदर आपल्या कपाळाला कुंकवाचा टिळा किंवा गंध लावून घ्यायचा आहे. पूजा करताना तुमचे मन हे नेहमी एकाग्र असले पाहिजे. म्हणजे पूजा करताना तुम्ही एका ठिकाणी बसून एका बैठकीत तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा करताना तुम्ही गाणे ऐकताय, पूजा करताय, TV बघताय, पूजा करताय किंवा मधूनच उठताय असं न करता तुमचं मन हे एकाग्र पाहिजे, एकाग्र असले पाहिजे, तरच तुम्ही मनापासून देवपूजा कराल आणि तुम्ही केलेली देवपूजा ही देवांपर्यंत पोहोचू शकेल. बघा, तुम्ही कितीही टायमिंग दिला, कितीही वेळ देवासमोर बसला आणि जर का तुमचं लक्ष देवपूजेकडे नसेल, तुमचं मन दुसरीकडे भटकलेलं असेल तर बघा आपण केलेली पूजा ही कधीही देवापर्यंत पोहोचत नाही. तुम्ही अगदी साधी सोप्या पद्धतीने जरी देवपूजा केली, कमी वेळात जरी देवपूजा केली तरी पण तुमचं मन जर का हे एकाग्र असेल, मनापासून तुम्ही पूजा करत असाल तर बघा ही पूजा आपली देवापर्यंत पोहोचत असते. देवपूजा करताना कधी कधी आपल्याकडून अनावधानाने काही चुका घडतात, त्यामुळे सगळ्या पूजेचे गोळा केलेले पुण्य वाया जाते आणि मनाला रुखरुख लागते. यासाठी काही नियम हे आपल्याला आठवणीने लक्षात ठेवले पाहिजे आणि त्या नियमाने आपल्याला देवपूजा ही केली पाहिजे. यानंतर देवाला स्नान घालताना प्लॅस्टिक किंवा स्टीलचे भांडे न वापरता तांब्याचा, पितळ्याचा नाहीतर चांदीचा कलश वापरावा. अन्य धातू देवपूजेसाठी पवित्र मानले जात नाहीत. आपण जसे आपल्या आप्तजनांना आवडत्या गोष्टी लक्षात ठेवतो आणि देतो, त्याचप्रमाणे देवपूजेतही ज्या देवतेला ज्या गोष्टी आवडतात त्याच अर्पण कराव्यात आणि ज्या आवडत नाहीत त्या चुकूनही अर्पण करू नये. जसे की भगवान विष्णूंना तांदूळ, श्री गणेशाला तुळशी आणि देवीला दुर्वा, तसेच सूर्यदेवाला बिल्वपत्र अर्थात बेल अर्पण करू नये. यानंतर देवपूजा करताना किंवा इतर कोणतीही पूजा करताना आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा पूजा होईपर्यंत विझणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे कधीही तेलाचा आणि तुपाचा दिवा हा एकत्रित लावू नये किंवा मग तेल तूप एकत्र करून याचा दिवा हा कधीही लावू नये किंवा मग एखादा दिवा तुमचा तेलाचा असेल आणि तुम्ही तुपाचा दिवा लावायचा असेल तर तुम्ही त्याच दिव्यात जर का तूप टाकत असाल तर अशी देखील चूक आपल्याला करायची नाही आहे. तेलाचा दिवा असेल तर तुम्हाला तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही त्यात तुपाचा दिवा हा प्रज्वलित करू शकतात. किंवा तुपाचा दिवा असेल तर तुम्हाला तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला त्यात तेल घालून दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर या छोट्या छोट्या चुका आहेत, या चुका आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आपल्या घरात जे देवघर आहे किंवा असेल त्या देवघराला कधीही हा कळस नसावा. बघा, आपल्या घरातील देवघराला कळस हा कधीही असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही झालेली असणे आवश्यक आहे. बघा, तुम्ही ज्या देवतांची घरात पूजा करत असाल, देवघरात तुमच्या जे देव असतील त्या देवतांची प्राणप्रतिष्ठा झालेली असेल तरच आपण केलेल्या देवपूजेचं फळ आपल्याला हे मिळत असतं. त्यानंतर भग्न मूर्तीची पूजा ही आपल्याला करायची नाही. आपल्या देवघरामध्ये ज्या देवांच्या मूर्ती भग्न झालेल्या असतील किंवा भंग झालेल्या असतील, तुटलेल्या असतील, अशा मूर्तींची किंवा फोटोंची आपल्याला देवघरात पूजा करायची नाही. बघा, यामुळे आपल्याला काही दोष लागतात, निगेटिव्ह ऊर्जा यामुळे आपल्या घरात तयार होत असते. देवपूजेच्या वेळेस इतरांशी आपल्याला बोलायचं नाहीये, गप्पा करायच्या नाहीये. देवपूजा करण्यापूर्वी आपल्याला स्वतःच्या कपाळाला गंध किंवा कुंकू हे आवर्जून लावायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला शंख किंवा घंटेशिवाय देवपूजा करू नये असं देखील म्हणतात. देवघरातील शंखाला आपल्याला अक्षदा व्हायच्या असतात. त्याचप्रमाणे घंटीची देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावून पूजा करायची असते. आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला घंटीचा हा नाद दररोज करायचा आहे. दररोज आपली संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर आपल्याला घंटी ही वाजवायची असते. असं म्हणतात, घंटीच्या नादामुळे आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाते. त्यानंतर बघा, देवपूजेला किंवा देवपूजेसाठी शिळे पाणी आपण किंवा शिळे फुलं वर्ज्य करायचे आहे. म्हणजे बघा, शिळं पाणी आपल्याला देवपूजेसाठी वापरायचं नाहीये. देवपूजेसाठी आपल्याला नेहमी स्वच्छ आणि ताजं पाणी वापरायचं आहे. त्याचप्रमाणे फुलं वाहताना देखील आपल्याला देवांना ताजी फुलं व्हायची आहेत. खराब झालेली सडलेली फुलं आपल्याला अर्पण करायची नाही. शिळी फुलं देखील आपल्याला देवतांना अर्पण करायची नाहीये. किंवा एखादं फूल आपल्याकडनं जमिनीवर पडलं तर असं जमिनीवर पडलेलं फूल देखील आपल्याला देवतांना अर्पण करायचं नाहीये. ते फूल तुम्ही बाजूला टाकून द्या. किंवा बघा, फुलं आणल्यानंतर आपल्या घरातील लहान मुलांना सवय असते फुलाचा वास घेण्याची, तर वास घेतलेलं फूल आपण देवाला कधी अर्पण करायचं नाही. किंवा मुलांनी एखादं फूल घेतलं असेल, त्याचा वास घेतला असेल आणि जर का ते फूल त्या फुलांमध्ये टाकत असेल तर असं फूल आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, बाजूला टाकायचं आहे. त्यानंतर आपण जी देवतांना रोज फुलं अर्पण करतो, जे निर्माल्य आहे फुलांचं, ते फुलांचं निर्माल्य आपल्याला घरात साठवून ठेवायचं नाहीये. आपल्याला सुकलेली फुलं कधीही घरात साठवून ठेवायची नाही. यामुळे देखील आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते. यामुळे देखील आपल्या घरात काही दोष निर्माण होतात. बघा, आपण कितीही चांगली देवपूजा केली आणि जर का आपल्याकडनं या छोट्या छोट्या गोष्टी जर का चुकत असतील किंवा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडनं चुकत असतील किंवा चुका होत असतील तर बघा आपल्याला काही दोष हे लागत जातात. हे दोष आपल्याला हळूहळू लागत जातात आणि हळूहळू हे दोष वाढल्यामुळे आपल्या घरात आपल्याला अडचणी येऊ लागतात. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन किती देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा तुमची भक्ती कशी सार्थक लागेल? म्हणूनच आपल्या घरात छोटे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. देवघर हे नेहमी स्वच्छ असावे आणि प्रसन्न ठेवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. देवघरात कधीही धूळ आपल्याला साचून ठेवायची नाहीये. वेळोवेळी आपल्याला देवघर हे स्वच्छ ठेवायचं आहे. धूळ आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. बघा, आपल्या घरात असलेल्या देवांच्या मूर्ती ह्या एकच असाव्यात. आपल्याला एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवायच्या नाहीयेत. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती कधी ठेवू नये. म्हणजेच आपल्या देवघरातील देवांच्या मूर्ती ही 3 इंचापर्यंत असावी. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडनं व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती हा ठेवायचा आहे. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदैवत आणि कुलदेवी माहीत असणे गरजेचे आहे. जर का माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागू शकते. यानंतर देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही कधीही उभ्या स्वरूपात नसावी. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा मूर्ती असणे गरजेचे आहेत.
यानंतर आपल्या घरात भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देव घरात देखील ठेवू नये आणि आपल्या घरात देखील ठेवू नये. आपण ते पाण्यामध्ये वेळोवेळी त्यांच्या वाराला त्यांची पूजा करून विसर्जित करायच्या आहेत. देवांच्या मूर्तीचे तोंडे किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. बघा, बऱ्याच जणांना माहिती नसतं की देवतांच्या फोटोची किंवा मूर्तींची तोंडं ही आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून कधीही ठेवायची नसतात. देवघरात जर का शालिग्राम असेल तर शालिग्रामवर अक्षदा ह्या व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करू नये. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. बघा, नमस्कार करताना नेहमी दोन हातांनी देवांना नमस्कार करायचा आहे. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल किंवा तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नसतो. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारच्या बोटाने लावायचा असतो. बघा, करंगळी शेजारचा जो बोट आहे त्याने देवांना गंध लावायचा असतो. आणि ज्या वेळेस आपण पितरांना म्हणजेच आपल्या पूर्वजांना गंध लावतो तो गंध आपण अंगठ्या शेजारच्या म्हणजेच पहिल्या बोटाने हा गंध लावायचा असतो. आणि ज्या वेळेस आपल्याला स्वतःला गंध लावायचा असतो तो गंध आपण मधल्या बोटाने लावायचा असतो. नैवेद्याच्या पानात किंवा ताटामध्ये मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाही. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कुणी भेटल म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याकडून लागू पडत नाही आणि ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. याचप्रमाणे देवघरात देवांचे फोटो ठेवताना किंवा लावताना ते एकमेकांसमोर लावू नये. देवांची आरती करताना निरांजन देवांच्या मस्तकावरून नेऊ नये. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा तर डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा तर डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा.
देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर ते अर्पण करावे. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून बघा, पाण्याने अगोदर भरीव चौकोन आपल्याला काढायचा आहे आणि त्यावर आपल्याला नैवेद्याचं ताट डिशी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या ताटावर पाणी फिरून तो नैवेद्य आपल्याला देवांना दाखवायचा असतो. नैवेद्य देवांना दाखवल्यानंतर तो लगेच खायचा नसतो. कमीत कमी 10 ते 15 मिनिटं हा नैवेद्य आपल्याला देवांसमोर ठेवायचा आहे. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरत प्रदक्षिणा घालावी. देवघरामध्ये जी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे ती कधीही आपल्याला जमिनीवर किंवा कपड्यावर ठेवायची नसते. तर एका वाटीत आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. देवपूजा झाल्यानंतर सर्व देवतांना गंध लावल्यानंतर फुले अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आणि धूप दीप तुम्ही अगरबत्ती तुम्ही लावून घेऊ शकतात. बघा, देवपूजेच्या अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि तोच दिवा आपण देवपूजा झाल्यानंतर देवांसमोर आपल्याला ठेवायचा आहे. देवघरामध्ये देवाची घंटी ही आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे आणि जर का शंख असेल तर शंख हा आपल्या उजव्या हाताला हा ठेवायचा आहे. देवपूजा करताना त्या त्या देवतांची पूजा करताना त्या त्या देवतांचे तुम्ही मंत्र स्तोत्र म्हणू शकतात. तुम्हाला दिव्याची पूजा करत असताना तुम्ही दीपज्योती मंत्र म्हणू शकतात. कुलदेवतेची पूजा करताना कुलदेवतेचा मंत्र स्तोत्र म्हणू शकतात. गणपती बाप्पांची पूजा करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या मंत्राचा जप तुम्ही करू शकतात. आपल्या घरातील देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. देवांची पूजा करताना घरातील व्यक्तीचे तोंड हे पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला असले पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जिथे देवघर ठेवलेले आहे त्या देवघराच्या पाठीमागे किंवा देवघर ज्या भिंतीला टेकून असेल त्या भिंतीला टेकून बाथरूम कधीही नसावे. देवांना फूल अर्पण केल्यामुळे देवता खूप प्रसन्न होतात. देवाला रत्न, सोने, भूमी, द्रव्य, व्रत, तपस्या इतर गोष्टी अर्पण केल्यामुळेही देव एवढे प्रसन्न होत नाही तेवढे प्रसन्न देवांना त्यांच्या आवडीची फुलं अर्पण केल्यामुळे होतात. महादेवाला धोत्र्याचे फूल, कनेरचे फूल, त्याचप्रमाणे महादेवाला गोकर्णीचे निळे किंवा पांढरे फूल अर्पण करावे.
श्री गणेशाला त्यांच्या माहितीनुसार बघा तुळशी पत्र सोडून तुम्ही इतर सर्व प्रकारची फुलं अर्पण करू शकतात. यामध्ये सर्वात आवडीचं फूल म्हणजे लाल जास्वंदाचं फूल. यानंतर विष्णुदेवाला विष्णूला कमळ, जुही, कर्दळ, केवडा, चमेली, अशोक, मालती, वासंती, चंपा, वैजयंती ही फुलं खूप प्रिय आहे. सूर्यदेवाला कमळ, चंपा, पालाश, अशोक झाडाची फुले अर्पण करावी. त्यानंतर पार्वतीला महादेवाला आवडणारे फूल देवी पार्वतीला प्रिय आहेत. त्या व्यतिरिक्त बेल, पांढरे कमळ, चंपा ही फुलं पार्वतीला अर्पण करावी. माता लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय पुष्प म्हणजे कमळ. कमळाचं फूल, त्याचप्रमाणे लाल फुलं तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजे तुळस. श्रीकृष्णांना तुळस ही आवर्जून अर्पण करावी. याचप्रमाणे श्रीहरी भगवान विष्णू यांना तुळस अतिशय प्रिय आहे, ती अर्पण करावी. त्याचप्रमाणे पिवळ्या कलरची फुलं भगवान श्रीहरी विष्णू यांना आवर्जून अर्पण करावी. यानंतर देवघरामध्ये आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहोत त्याखाली आपल्याला एक आसन ठेवायचं आहे, म्हणजेच तुम्ही एक डिश, छोटी प्लेट ठेवू शकतात. दिवा हा कधीही जमिनीवर ठेवू नये. यानंतर बघा, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला देवांना नमस्कार करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण देवपूजा केल्यानंतर देवपूजा केलेलं पाणी आपल्याला चुकूनही तुळशीला घालायचं नसतं, कारण तुळशी मातेचं हे स्वतःचं एक पावित्र्य आहे आणि तुळशी माता ही आपण माता लक्ष्मीचंच रूप समजतो. त्यामुळे तुळशीला देवपूजा केलेल्याचं पाणी चुकूनही घालू नये. तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांमध्ये तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे घालू शकतात. देवपूजा केलेलं पाणी कधीही आपल्या पायंदळी येईल किंवा पायाखाली येईल अशा पद्धतीने आपल्याला ते टाकायचं नाही आहे. तुमच्याकडे जर का झाडं नसतील तर बघा, आजूबाजूला मोठे झाडं असतील तर तुम्ही त्या झाडाखाली किंवा एखाद्या मोकळ्या मातीवर तुम्ही हे पाणी टाकू शकतात. तुमच्या पायंदळी येईल किंवा तुमच्या घराच्या समोर किंवा गटारीत किंवा वॉश बेसिनमध्ये तुम्हाला किंवा बाथरूममध्ये तुम्हाला किंवा गटारीमध्ये तुम्हाला हे पाणी चुकूनही घालायचं नाही आहे, कारण देवपूजा केलेलंच पाणी हे एक तीर्थ स्वरूपाचं असतं आणि म्हणूनच ते आपल्याला कुठेही कशाही पद्धतीने फेकायचं नाही आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर का आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा, देवपूजा तुम्ही कितीही वेळ करा, कोणतीही करा, कशीही करा, परंतु काही नियम पाळून, काही गोष्टी लक्षात ठेवून, काही चुका टाळून जर का आपण ही देवपूजा पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनापासून केली तर आपण केलेल्या देवपूजेचं 100% फळ हे आपल्याला मिळत असतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.